राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता दोन दिवस झालं पुन्हा एकदा पावसानं थैमान घातलं आहे, भरपूरच पाऊस आहे. आता पावसानं पण कटाळा आणला आहे. कमीत कमी ना मित्रांनो महिना झाला रोजचा पाऊस आहे, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ. तर ओढं नद्या नालं हे आता तुडुंब भरून तर वाहतातच, पण आमच्याजवळ असणारं निळवंडा धरण हे काय अजून फुल भरलं नाही, अर्धा भरला आहे. तर बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का धरणाचं मासं पकडताना व्हिडिओ बनवा. तर आज गळ टाकायला चालू आहे आपण, गळाली मासं बरं भेटत का नाही आपल्याला पाहू. आता आमच्या धरणामध्ये विशेषतः मळ्या, शिंगट्या, वाम अशा प्रकारचं हे मासं राहत होती, खवली, चोपडा मासा. तर आज आपल्याला किती मासं भेटत का नाही भेटते, नाही भेटलं तरी मित्रांनो व्हिडिओ तर मी आपल्यासाठी बनवणारच आहे. आपलं धरणही आपल्याला पाय भेटणार आहे, वाहणारं झरं, निसर्गरम्य वातावरण हे तर नेहमीच दाखवत राहतोय. तर प्रयत्न तर करू मित्रांनो. चला आता आपण थेट चालू आहे धरणं. तर मित्रांनो हे पाहता हे गळासाठी आपण तंगूस घेतला आहे. ह्या भिंगऱ्या आहेत आपल्या गळासाठी, ह्या याला तंगूस गुंडाळून घेतला ना तो एकदम असा म्हणजे सरळ राहतोय. तर मग आता हे आणि याच्यानंतर ही गांजवी ही सुतळीपासून बनवली आहे, हे मासं ठेवायसाठी, खेकडे मासे ठेवायसाठी उपयोगी पडते. आणि हे गळाचा म्हणजे तंगूचा पाकिट आहे. आणि इकडे आहेत आपलं गळ ह्या पिशवीमध्ये, हे बघ हे गळाचा पाकिट आहे, भरपूर गळ आहेत आपल्याकडं. तर आता हे गळ घेऊन आपण निघाले. तर आता याच्यातला ही पिशवी आहे, कॅरी बॅग, याच्यात बरंचसं आहे ते. तो आता याच्यातला किती काय काय आपल्याला न्यायचे काय नाही. तर हे बघ याच्यामध्ये गळे भरपूरच गळे आहेत आपले. हे बघ मोठे आहेत काही बारीक गळे आहेत. हे तेलामध्ये ठेवले आहेत आपण, म्हणजे त्याला ताण लागत नाही, गंज पकडत नाही. चला आता ही पिशवी अशीच घेऊन जाऊ आपण. तर मित्रांनो आता रामदासला आज सुट्टी शाळेला, मग तो म्हणतो मलाही कर्म करमत नाही इकडे घरी ना, त्यालाही कटाळा येत आहे. चला म्हणलं मग आता मलाही जोडीदार होईल तेवढंच ना. तुला काय पांघरा घेतो रामा?
हे कागद आहे ना.
कागद ना दे त्याला बांधून व्यवस्थित. आता रामदासी आई त्याला कागद बांधून देते डोक्याला व्यवस्थित, म्हणजे वाऱ्यांना उडू नये म्हणून असा. आणि मग आहे रेनकोट. तर बरेचसे मित्र कमेंट करतात का रामदासला माशेल नेऊ नका, शाळा शिकवा. तर मित्रांनो त्याला नाही नेत, मीच नाही जात कधी, मी कधीतरी जातोय. आज सुट्टी आहे चला म्हणलं आज आहे हाऊस त्याचीवाली. चला आता रामदासची पूर्ण तयारी झाली, पान कागद पांघरून घेतला रामदासने. निघ रामा चाल. निघाला रामदास तो बा. आता काय बी झालं आता नाही.
त्याच्या ध्यान ठेवून राजा लय कोडा नाही.
आणि बाहेर आहे ना मित्रांनो, जाम पाऊस आहे आसपा, पाऊस भरपूर आहे, सारखा पाऊस आहे एक. चला आता निघालोय आम्ही वज वज. रामा इकडे रामा भाऊ. तर रामदास गेलता पुढं पळत.
रामदासला घेतलाय मागं बोलून, कारण तो आहे ना जुऱ्यातून एकटाच ते अंग उतराय पाहतोय ना, मग जुऱ्याला पाणी जास्त आहे ना. पहा मित्रांनो हे वातावरण इकडला, तिकडे काही म्हशीवाली म्हशी चारतात आणि आपल्याला आता हा जुरा ओलांडून त्या साईडला जायचे, थोडासा आपल्याला तिकडं काठे आहेत आपल्या. तर मित्रांनो हा एक छोटासा वडा ओलांडून आपल्याला त्या साईडला जायचे आणि अजून एक वडा लागणार आहे आपल्याला, तोही उतरून त्या साईडला जावं लागणार आहे. पण हा एक छोटासा वडा आपण ओलांडतोय. आता रामदास गेला त्या साईडला आणि पाऊस चालायच मित्रांनो. आणि हे निसर्गरम्य असं वातावरण पहा, एकदम खतरनाक वातावरण. खाली काही भाताची रोप आहे ती, म्हणजे वावरच आहे पण याच्या सांडीवरून असा ओढेवानी पाणी वाहत आहे ना. तर मित्रांनो तो छोटासा वडा ओलांडून आपण या साईडला आलोय, पण इकडे जाम पाऊस आलाय, त्याच्यामुळे आपण थोडासा या झाडाखाली थांबलोय. आणि हा जो समोर वडा आहे ना आता हा पण ओलांडून आपल्याला त्या साईडला जायचे. दोन जुन्यांचा पाणी या वड्याला मिळत आहे, इथं संगम होतोय दोन जुन्यांचा. हा पहा इकडे एक जुरा आणि ह्या साईडचा एक जुरा आणि दोन्हींचा मिळून खाली मोठा जुरा होतोय. हा पहा आता हा सुद्धा ओलांडून आपल्याला त्या साईडला जायचे, पण इकडून खालून नाही जायचं आपल्याला, आपल्याला वर वरच्या साईडनं जायचे, म्हणजे तिकडे जास्त पाणी नाही राहत. चल रामा चल पुढं चल, वज वज काठी आहे ना त्या का टेकाय. तर रामदास का टेकाय काठी आहे, रामदास निघालाय पुढं, पाठीमागं मी जातो. लय पाणी नाही ना भाऊ? हा चल आलात आलात. मित्रांनो पहा केवढा जबरदस्त असा दन दन आवाज येत आहे जुऱ्यांचा. आणि काही वरच्या साईडला धबधबा आहे पहा एक मोठा. आणि आम्ही चालू धरणा का आता. हो आज मासं भेटत का नाही, पहिलाच दिवस आहे आज, कधीच गेलो नाही मित्रांनो. चल केवढा पाणी होतं रामा, लाट नाही ना जास्त. तर आता मी ओलांडतोय मित्रांनो हाजुरा. जाऊ आता हळूहळू ते अंग निघत निघत तशा काट्या हात नाही का टेकायला, एकदम ओढचे ओठे पहा ना असा. आणि ह्या वरचा जे वावर आहे ना हे एकदम फुल असा तळ्यासारखा वर आहे. आता हळूहळू त्या बांधव जात तिकडं. आणि वरच्या वावराची सांड पहा ना एकदम फुल भरून चाली. हे वावरातून थोडा मला पुढं निघावं लागेल, कारण वावरात कधी कधी मुरी राहतात ना.
हा आलो.
मी पुढं रामा मांग असा हा आमचा प्रवास या वावरातून.
हा ते बघ किती मस्त धबधबा आहे.
तर मित्रांनो आता मी पुढं आलो इकडं, रामदास पण चाला या वावरातून. या बा रामदासच्या गुडघ्या एवढं पाणी लागत आहे.
बघा गुतात आहे का? <laughs> रामदास म्हणतो गुतात आहे. वज की बा वज की. तर वावर आहे मित्रांनो, हे वावर आहे, या वावरामधून आपल्याला इकडे यावं लागणार आहे. पक्का मोठा जुर आहे मित्रांनो हा. फार वरून दन दान अशा सांडी वाहतात पहा. आणि वातावरण एकदम भारी मस्त वातावरण आहे मित्रांनो. पावसाचं वातावरण आहे पण मग मस्त वाटत आहे. आणि यात जर ऊन पडला ना तर लईच भारी वातावरण वाटणार आहे. चला आता आपल्याला ना एकदम धरणाच्या आपण जवळ जाणार आहेत, पण अजून टाईम आहे आपल्याला एक नऊ दहा मिनिटात धरणापाशी आपण पोहोचणार आहे ती. आणि मित्रांनो जास्त पाऊस असल्यामुळं जुरेली पाणी एकदम गडूळ आहे आज ते पहा. आणि वरच्या साईडला काही भात लागवड चालू असेल, चिखल चालू असेल ना, त्याच्यामुळं मग पाणी एकदम गडूळ आहे. आणि हे पहा ह्या जुऱ्याला पण जाम पाणी आहे. चला आता आपण धरणाच्या एकदम जवळ आलोय. आता आपल्याला इकडं खाली उतरायला लागणार आहे. हो आज आपल्याला गळो मासं भेटतात का नाही, पण नक्कीच मला आनंद वाटतोय आपल्या मित्रांसाठी हे वातावरण दाखवण्याचा. आणि आपलं मित्रसुद्धा ह्या वातावरणाचा आनंद लुटितात. चला एक नऊ दहा मिनिटाच्या अंतरावर आपण पोहोचतोय धरणाजवळ. आणि मित्रांनो आता आपण पोहोचलोय तो एकदम धरणाच्या काठाला. आणि पहा मित्रांनो, जो जुरा मी आपल्याला वर दाखवला होता ना, तो जुरा इकडे येऊन धरणाला मिळतोय. खाली येऊन तो आणखीन मोठा होतोय, कारण त्याला अनेक बारीक बारीक जुरं मिळत होती, म्हणून हा खाली येऊन जास्त मोठा होतोय. आणि हे पहा या खडकावरून वाहत जाऊन हा थेट धरणाकडे जातोय. ह्या पहा धरणाला मिळालाय. आणि हे समोर आहे धरण, तर धरण अजून अर्धा पण नाही भरला, भरपूर बाकी आहे भरायचं अजून. आपण आता या जागेवर उभे आहे ना, इथपर्यंत पाणी येत आहे. पहा अजून भरपूर धरण खाली आहे आणि पाणी ना इथपर्यंत पहा असा मी दाखवतो आपल्याला, पूर्ण त्या दगडा दिसतात ना त्याच्यापर्यंत पाणी जात आहे. आणि वर एक धबधबा पडतोय ना, त्याच्या पण त्या बांधाला पाणी जात आहे पूर्ण. पहा केवढा मोठा जुर आहे तो धबधबा मी दाखवतो आपल्याला, एकदम मोठा धबधबा आहे. आणि तो जो वर जुरा दाखवला होता ना, त्या जुऱ्याचा इकडे आता डायरेक्ट धबधब्यामध्ये रूपांतर झाला आहे पहा, कारण त्याला अनेक बारीक बारीक जुरं वडं मिळतात ना, आणि मग इकडे येऊन मोठा धबधबा होतोय. आणि ह्या धबधब्याचा पाणी आता डायरेक्ट असा खाली वाहत जात आहे इकडे खाली. पहा केवढा मोठा जबरदस्त असा धबधबा. चला आता आपल्याला हे गळ आहेत आपल्याजवळ काठ्यात, गळ टाकायचे तो आज मासं भेटतात का नाही आपल्याला. चला पाऊस पण भरपूर आहे समोर, एकदम दुकाट असा वातावरण. रामा जाऊ नको पळ, तर रामा डेअरिंग करतो जायची, तेच नको जाऊ रामा, लय पाणी आहे. आणि चढण्याचं मासं सुद्धा राहतात मित्रांनो, पण आता इकडे तुमचाच येणार नाही आपल्याला, कारण भरपूर पाणी आहे. ह्या मळे मासं चढतात इकडं जास्त करून. चला काय गळावाला जोडदार आहेत का नाही खाली पाहू आपण. आपण बसणार आहे ती थोडा वेळ, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण पाच ते सहा वाजेपर्यंत बसणार आहेत आपण इथं. जबरदस्त असा पाणी मित्रांनो पहा.
आणि आता आपण धरणाच्या काठाला जवळजवळ पूर्ण पोहोचलोय आणि खाली काही माशांवाली मित्रमंडळी आहेच. चला आता रामदासन मी आता खाली उतरतो इकडं आणि लगेच खाली उतरून आपण गळ टाकायला सुरुवात करणार आहे. ती बरीच मित्रमंडळी दोन चार आहे ती. तर रामदास हळूहळू त्यांच्याजवळ गेलाय. दगडा बरीच आहेत मित्रांनो. चला आता आपण ज्यावेळेस पहिल्याच वेळेस गळ टाकला होता ना, तर एक मासा आपल्याला भेटलाय, आपली बोहनी झाली. हा मासा आहे शिंगट्या मासा. हा पहा बराच मोठा मासा भेटला आपल्याला, पहिलीच बोहनी झाली आपली. आणि इकडं दगडावर काही मित्रमंडळी जी बसले त्यांनी पण गळ आणलं, ते पण गळ टाकीतात, त्याला पण एक एक मासा भेटलाय. काही ते अंगे आम्ही या अंगेत. आता मी इथे पहा इथून मी गळ टाकीतोय आणि इकडं ह्या जुऱ्याचा एकदम गडूळ असा पाणी येत आहे खाली. दगडाला उघडी पडल्यात दगडा पहा मित्रांनो. धरण बराच बाकी अजून भरायचा. आणि पुन्हा एकदा आपल्याला दुसरा मासा भेटला, तोही शिंगट्याचा आहे. जास्त करून शिंगटेच लागत होते वांजी. चला आता तो काढून ठेवू आपण आपल्या पिशवीमध्ये. एक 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 असं आपल्याला आता हळूहळू मासं भेटायला सुरुवात झाली. पण लय दमाना लागत होती मित्रांनो, एवढं काही खास मासं लागते नाही, पण भरपूर टायमाना लागत होती. चला आता या पिशवीत काढून ठेवतो आपण. हा गांजू आहे आपला, मगाशी मी दाखवला होता पहा आपल्याला. सुतळ्यांपासून बनवेल, सुताच्या सुतळ्यांपासून. चला देव ठेवून आता आपण मस्तपैकी. आणि पुन्हा आपण आता देवगड टाकून त्या दगडावरून त्या साईडला काठ्यात आपल्याजवळ, त्या काठ्यांच्या मदतीनं आपण काठ्यांनी गळ बांधून तिकडं पुढं टाकीतोय. पाहू संध्याकाळपर्यंत किती भेटत आहेत. आता त्याही मित्रांनी बराच टाईम झाला एक एकच भेटलाय. आणि मला आता बऱ्याच टायमाना टायमाना एक एक भेटतोय. कधी कधी फिरूनही जावं लागत आहे मित्रांनो, एक एक दिवस काहीच लागत नाही आणि एक एक दिवस भेटतात कसं आहे थोडं थोडं. तर मित्रांनो संध्याकाळचं जवळजवळ पावणे सहा वाजलं ते आणि रामदास बसलाय वर दगडांनो आणि मी धरणाच्या कडाले मी टाकलं गळ. रामा कटाळा आलाय का? कटाळा आलाय रामदास काय कटाळा आलाय मित्रांनो. आणि बराच टाईम बसलाय ना तोही. आणि पाऊस मात्र सारखा येतोयच. आणि आपण इकडे गळ टाकेले ते पहा.
तिकडं गळ टाकेल ते तिकडं ह्या आपल्या गळाच्या काठ्या आहेत ह्या बा. आणि त्या साईडला एक जोडदार आहे तो बा तिकडं दिसतोय तो. आणि नदी ह्या धरणाच्या काठाला वरून जो झुरा येतोय ना गडूळ, हा बा हा झुरा पूर्ण गडूळ येतोय वरून. आणि मग त्याच्यामुळं मग एवढं इथं एकदम गडूळ पाणी आहे. आणि बाकी धरणात मात्र तिकडे ना निवळ पाणी आहे, तिकडे काही गडूळ पाणी नाही आहे ते बा. आणि इथं गडूळ पाणी आहे. हो आता आपल्याला म्हणजे दोन तीन मासं सापडलं, शिंगटे सापडत आपल्याला, आपल्याला वाम एकही नाही सापडली. तर चला आता अजून थोडा वेळ पंधरा वीस मिनटं बसणार आहेत आणि मी त्यानंतर निघून जाणार आहेत. काय मित्र कटाळा आणि निघून गेलं. आणि मित्रांनो भरपूर टाईम होत चालाय पहा. आणि इकडं म्हणलं का वातावरण एकदम निसर्गरम्य पहा. आता संध्याकाळचं एकदम असं म्हणजे असा जांभळा आल्यासारखा वाटत आहे. पूर्ण म्हणजे जांभळा कसा का ढग एकदम काळा काळा आहेत ना, त्याच्यामुळं पूर्ण. आणि हा झुरा इकडं ह्या नदीला आलाय. आणि रात्रीतून आता बराच धरण आपण त्या दगडावर बसलो होतो तिथं, पण आता तिथं पण पाणी आलंय पहा. म्हणजे धरणाचं पाणी वर येत चालाय, असा वर चढत चालाय. आता रात्रीतून ह्या दगडांवर सुद्धा पाणी चढल पूर्ण, हळूहळू हळूहळू धरण पूर्ण भरत जाणार आहे. आणि आपल्या गळाला सध्या तर काहीच मासा लागते नाही, एकही मासा लागत नाही. इडं गळ टाकेल पहा आपण. अ रावल्या किती धरलं? चार पाच धरलं काय? मला भेटलं दोन चार, मी धरलं दोन चार. बरं पाहू आता बरं किती भेटत, अजून बसलो इकडं नाही का. तर मित्रांनो अजून म्हणजे संध्याकाळच्या वेळेस मासं लागायला पाहिजे, पण आता संध्याकाळची वेळ तरी पण मासं लागते नाही. हो आता बसलोय तर खरी आपण मग. हा रामदास आपण आहे ना आता अजून दहा पंधरा मिनटं बसू आणि मग जावा. मग मित्र मित्रांनो कसं माणसाची तरी वाट पाहत राहतात ना. तर दोस्तांनो बराच टाइम झालाय आणि आता आपल्याला हळूहळू घरी निघायचे. राहिलं तुला यायचं का? आता आलो जातो पुढं. तर जोडीदार आहे तो अजून एक तासानं लेट येणार आहे, पण आपल्यासोबत रामदास आहे त्याच्यामुळं जास्त अंधार करता काम नाही आहे. तर मित्रांनो कारण कसं आहे तर सातत्यानं इकडं बिबट्याची भीती राहते. तर मग चला आता आपल्याला हळूहळू निघायचे ना, तर किती मासे धरलं ना ते पण मी आपल्याला दाखवतो. तर चला मित्रांनो आपण मासे किती धरलं ते दाखवतो मी. तर पहा दोस्तांनो आता ह्या पिशीमध्ये आपण मासं ठेवलं ती आणि हे गळ सुद्धा गुंडाळून घेतलं ती. तर पहा ह्या पिशीमध्ये आणि याच्यामध्ये एक गांजू आहे. तर आता किती मासं धरलं ना ते मी आपल्याला दाखवतो पहा. तर याच्यामध्ये मासे आहेत, आपण आपल्याला काही जास्त मासा नाही भेटली. तर हा मासा आहे पहा, याला वांजी म्हणतात, याला अशा मिशा राहतात पहा. हा एक धरला आहे, हा पहा हा एक आहे आणि अजून दोन आहेत पहा, मी दाखवतो ते.
आणि दोन आपण हे बघ हे शिंगट्या, हा शिंगट्या जातो मासे हा शिंगट्या, हा म्हणजे वांज्या आणि शिंगट्या याच्यात फरक राहतो. शिंगट्या तांबूळ असा काळपट राहतोय आणि वांज्या अशी ढवळी राहते. हे बा सेम मिशा राहतात त्याला पण. आणि हा इकडे एक शिंगटे आबा हा बारीक आहे, तुला मी दाखवतो काढून आपण मित्रांनो. हे बा तर हे तीन मासं आपल्याला भेटले. हे बा तर एक सगळ्यात मोठा आणि हे दोन बारीक बारीक. तर एवढं काय मासं भेटलं नाही आपल्याला म्हणायला, पण जर तसा कालवण केला तर यांचा पण कालवण होईल, कारण आपल्या खाणार फक्त आम्ही दोनच माणसं आहेत. तर चला आता आपण देऊ त्याच्यामध्ये पुन्हा ठेवूया आणि आता आपल्याला हळूहळू घरी निघायचे. तर कसं आहे मित्रांनो, आपण ह्या नेमका जुऱ्याच्या शेजारी आलोय, मग त्याच्यामुळं जुऱ्याचा आवाज दणदण असा येतोय, त्याच्यामुळं मग आवाज थोडा घरघर असा आवाज येतोय. चला आता जो जोडदार आहे तो राहिला इडस, आता तो पण येणार आहे, पण मग त्याला थोडासा अजून टाईम आहे. मग तोपर्यंत आता आपल्या सोबत रामदास आहे, त्यामुळे आपण निघालोय हळूहळू. रामदास गेलाय वर निघून तो बा त्या झाडांमधून रामदास आलाय वर निघून आणि त्याच्या पाठीमागं आपण चालू आहे. रामा जाय व जावा जा, चल व जाऊ जा. तर आता रामदास गेलाय पुढे निघून, त्याच्या पाठीमागं चालू आहे मित्रांनो आपण. ह्या जुऱ्याने ना चढाण पण राहत आहे, पण रात्री राहत आहे, दिवसा नाही राहत मित्रांनो, रात्री जास्त चढण राहत आहे. आणि रामदासना दिवसभर हा कागद पांघरून घेतला होता प्लास्टिकचा, त्याच्यामुळे त्याला थोडी थंडी वाजली. आणि मग आता आपण निघालोय वर धरणाच्या वर. थोडासा हा अरुंद रस्ते, खडकाचा थोडा साईडना दगडा, आणि धरणाच्या वरच्या साईडने ना मित्रांनो जाम जंगल आहे पा, जाम जंगल आहे, एकदम दाट झाडा, या साईड नाही झाडा त्या साईड नाही झाडा, आणि मध्येच ही दरी आणि मग तिथं मधील धरण आहे. त्या फार संध्याकाळ होत आली आता. चला आता आपली इकडं पुढं जायची. आणि ह्या वावरा एकदम मोठमोठी वावर आहे ती. आणि ह्या धरणाच्या काळाला काही ज्या वावर आहेत ना भाताची, तिची भाताची पूर्ण लागवड झाली आहे पहा, पूर्ण आवणी भाताची यांनी केली, कारण पाणी भरपूर आहे आणि रोपं आली होती त्या लोकांची, त्यांनी टाकल्यात लावून. हे पहा आता त्या समोरच्या बांधावरून आपल्याला तिकडे जायचे पुढं. आणि मित्रांनो सकाळी आपण इकडे धरणाकडे आलो होतो ना, त्या टायमाला थोडा या ओढेली पाणी कमी होता, पण दुपारी जास्त पाऊस असल्यामुळं मग थोडा पाणी वाढलं पहा या ओढेली. आणि पुन्हा आता हे ओढ ओलांडीत आपल्याला पुन्हा त्या साईडला जायचे तिकडे निघून. आणि त्या साईडला एकदम जंगल आहे मित्रांनो. आता बराच टाईम होत चालाय ना, मग ह्या जंगलाच्या त्या साईडनं आपल्याला ना लगेच निघून जायचे, कारण बराच टाईम झालाय.
चला आता ह्या जंगलामधून संध्याकाळ झाली, बिबट्या पण निघायची भीती वाटत आहे, बिबट्या निघायची शक्यता राहते, त्याच्यामुळे आपण लगेच हे ओढा ओलांडून त्या साईडला जाणार आहे. तर मित्रांनो या छोट्याशा वड्यातून रामदासला लावला त्या साईडला आणि आता मी, कारण मी पाठीमागं होतो, रामदासला पुढं लावलाय. हो आता याच्यातून किती पाणी रामदासच्या फार गुडघे वाढला लागला होता. तर मित्रांनो आपल्या जवळजवळ गुडघ्यांच्या आसपास पाणी लागलं आहे बा, मोकार पाणी आहे बा, पूर्ण गुडघ्यांच्या आसपास पाणी लागलाय. तर मित्रांनो आता आम्ही ह्या वावरातून चालू आहे त्या साईडला. तर हे वावर आहे इकडे वरच्या साईडला जुरे, या वावरातून सुद्धा गुडघ्याने एवढला पाणी आहे. लय हळूहळू जायला लागणार आहे मित्रांनो. एवढं पाणी सकाळी नव्हता, पण मग दुपारी पाऊस वाढल्यामुळे ना मग थोडासा पाणी वाढलाय. आता रामदास सुरक्षित गेलाय त्या साईडला. आता मी हळूहळू जातोय, कारण रामदासला मी पुढं काढून देतोय आणि मग मी पाठीमागून राहतोय, कारण थोडासा पूर वाढलाय ना. चला आता पक्का गुडघ्याने एवढला पाणी आहे. तो पहा मित्रांनो रामदास एकदम सुरक्षित गेलाय त्या साईडला आणि आता मी पुन्हा मी त्याच्या पाठीमागं चालू आहे. आता ह्या जबरदस्त जुऱ्यातून आता त्या साईडला जायचे आपल्याला. पण मग जुऱ्याचं आम्हाला काय भ्या वाटत नाही, कारण आम्हाला कायमची सराव आहे, किती कुठं खोल आहे किती कुठं ना ते आम्हाला पूर्ण माहीत आहे मित्रांनो. तर चला आता रामदास गेला त्या साईडला, पडशील आहे वजक जाय त्या साईडला. आणि आता अचानक बर रामदास वरून आलाच पुराणा, तर मग मी खायला धरायला राहतोय ना. तसं काय पुराचा काय एवढा भ्याव नाही वाटत मित्रांनो आम्हाला, नाही का. हे पहा या वावरांमधून, या खालच्या वावरांमधून तर सरळ जुऱ्या जुऱ्यानं आम्ही वर आलोय. आता त्या बांधांवर तिकडून आलो असतो, पण त्या बांधाने पक्का मोठमोठ्या मुरी पडल्यात ना, मग त्याच्यातून पाय जातात. मग तिकडून जरी आलो असतो ना मित्रांनो तरी इडच निघाय यायला लागला असता. मग वावरांमधून काय भ्याव नाही मित्रांनो. आणि त्या त्या बांधांना वाट नाही व्यवस्थित, पक्क्या मोठ्याल्या मुरी पडल्यात, गुडघ्याने एवढ्या कमरा एवढ्या ना. चला आता रामदास पूर्ण त्या साईडला गेला, आता मी जातोय. तर चला आता रामदास याच पाण्यातून त्या साईडला गेलाय, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज तर आहेच. तसं काय जास्त म्हणजे अंतर नाही आहे, थोडक्यात अंतर आहे, पण दगडा सांभाळून मगच त्या साईडला जावं लागत आहे. असा दगडांवरून नाही ना मित्रांनो फल पडत आहे माणूस, नाही का पडत आहे असा पाण्यात पडून नागान भिजून जायचं काम. इथंच थोडी लाट आहे जास्त, काही क्षणात आपण सुरक्षित आता त्या साईडला पोहोचणार आहेत त्या काठ्यांच्या मदतीनं, काठ्या टेकीत टेकीत. चला आता जवळजवळ आपण त्या साईडला पोहोचलोय. तर चला मित्रांनो रामदास आणि मी या कडाला या पुरातून सुरक्षित पोहोचलोय.
तर पुन्हा एकदा मी हे लोकेशन दाखवतो पहा मित्रांनो, किती निसर्गरम्य आणि किती सुंदर असं हे वातावरण आहे. जबरदस्त असा जंगल आणि या जंगलाच्या कडाला असणाऱ्या वावरांमधून वाहणाऱ्या या झुऱ्या एकदम भारी पहा. आणि एकदम मोठी दरी आहे, या साईडला पण टेकडी आहे, त्या साईडला पण मोठी टेकडी आणि ही दरी. आणि आपल्याला आता थेट निघायचे त्या या टेकडीपासून त्या साईडला अजून जवळजवळ आपल्याला पंधरा ते वीस मिनटं आपल्या वस्त्यांपर्यंत पोहोचायला लागतील. तर मित्रांनो आज आपण धरणं गळ टाकून मासा पकडायला गेलो होतो. सोबत होता रामदास, कारण आज रामदासला दुपारून सुट्टी होती ना, मग त्याच्यामुळं तोही आला होता. आणि मग काही मित्रमंडळी धरणं पण भेटली, तिने पण जास्त मासा नाही भेटलं. तर मित्रांनो मला किती भेटलं ते पण मी आपल्याला दाखवला. आपला जास्त नाही पण थोडासा कालवण झाला आहे. तर आता चालू आहे घरी निघत हळूहळू, बराचसा टाईम झाला आहे. तर हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.